बातमी बुलढाण्यामधून. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये रक्ताची होळी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या हातावर ब्लेड मारल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. बादोला गावातील शाळेमध्ये संतप्त करणारी ही घटना समोर आलेली आहे. शाळेमध्ये ब्लेड आणलेच कसे हा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शिक्षकांवरती कारवाईची मागणी आता पालकांनी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बादोला गावामधील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी रक्ताची होळी खेळल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. तुला शपथ आहे ब्लेड मारू दे म्हणत अनेक विद्यार्थ्यांच्या हातावर विद्यार्थ्यांनी ब्लेड मारलेला आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये ब्लेड आणलेच कसे असा संतप्त सवाल हा आता पालकांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. या धक्कादायक प्रकारामुळे विद्यार्थ्यांचे पालकही चक्रावून गेलेत. या संपूर्ण विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शिक्षकांवरती कारवाईची मागणी आता स्वतः पालकांनी केली आहे आणि त्यासाठी पालकांनी शाळा बंद आंदोलन देखील केलेलं आहे. प्रफुल्ल खंदारे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, कधीची घटना आहे, आता काय नेमकी कारवाई ह्या शिक्षकांवरती करण्यात आलेली आहे आणि पालकांचं या सगळ्या प्रकरणासंदर्भात काय म्हणणं आहे?
तेजस, संपूर्ण प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आधीच शिक्षकांची कमतरता असल्यामुळे या संपूर्ण शाळेच्या शिक्षणाचा खेळ खंडोबा झाला. अशातच हे विद्यार्थी शाळेमध्ये ब्लेड घेऊन येतात आणि त्यांना महापुरुषांच्या शपथा देऊन हातावर ब्लेड देखील मारतात. मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, जर का या संपूर्ण ब्लेडच्या रक्ताच्या होळीमध्ये जर एखाद्या मुलाच्या गळ्याला किंवा आणखी इतर ठिकाणी जर का ब्लेड लागले असते तर एखाद्या विद्यार्थ्याचा जीव देखील जाऊ शकला असता. पालकांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतली, शाळा समितीने देखील गंभीर दखल घेतली आणि संबंधित शिक्षक शाळेत शिकवत नसून विद्यार्थ्यांकडे पूर्णतः शिक्षकांचे दुर्लक्ष झाल्यानेच हा प्रकार घडला असल्याचं पालकांकडून आरोप केला जातोय. त्यामुळे संबंधित दोषी शिक्षकांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाईची मागणी जी आहे ते पालकांकडून केली गेली आहे. या संपूर्ण गंभीर प्रकरणाची जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने देखील दखल घेतली आणि तातडीनं आपली एक चौकशी करणारी टीम त्या ठिकाणी पाठवून संपूर्ण प्रकरणाची चौकशी या ठिकाणी केल्या गेलेली आहे. संपूर्ण अहवाल आता सध्या लिहिले जाणार आहे आणि त्या अहवालामध्ये जे काही दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर अशी कारवाई केली जाणार असल्याचं शिक्षणाधिकारी जे बाळकृष्ण खरात आहेत त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. मात्र तेजस, गंभीर प्रकार असा आहे की शाळेमध्ये विद्यार्थी ब्लेड घेऊन आलेच कसे, आल्यानंतर त्यांच्यामध्ये शिक्षकांमध्ये जे काही शिक्षण घेण्याचं अध्यापनाचे कार्य होते शिक्षकांकडून केलं जात नव्हतं. हा एक मोठा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय आणि यातून जर का एखाद्याच्या जीवाला बरं वाईट झालं असतं तर त्याची जबाबदारी कुणाची असती, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने या संपूर्ण गंभीर प्रकरणानंतर उपस्थित होतोय. तेजस.
अगदी अगदी धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.
शिक्षकांच्या या गैरवर्तणुकीमुळं पुन्हा कसं बेजबाबदारपणामुळं आमच्या मुलांच्या हाताला ब्लेडसुद्धा मारलेलं आहे आणि आमचे मुलं गेटच्या बाहेर जातात तर बाहेर एक पिसाळ कुत्र्याचा प्रकार घडलेला होता, त्यांना कुत्रं बी चावलेलं आहे सर. हे यांचं म्हणजे ज्यावेळेस शिक्षक लोक असे बैठकी मारतात, शाळेला टोल पडतो, त्यावेळेस लेकरं पूर्ण गेटच्या बाहेर राहतात सर आमचे. हां, आणि ब्लेड मारायचा प्रकार असा झालेला आहे सर की लेकरांमध्येच खेळता खेळता हिच्यातच ब्लेड लागलेले आहे. पण कोणी म्हणतं बाबासाहेबाची शपथ मला मारू दे ब्लेड, शिवाजी महाराजाची शपथ मला ब्लेड मारू दे, हिच्यातच या खेळण्याच्या प्रकारात. पण सर आमचं एवढं म्हणणं आहे की शिक्षक लोक काय करतात सर मग हिच्यात? शिक्षकांच्या या गैरवर्तणुकीमुळं पुन्हा कसं बेजबाबदारपणामुळं आमच्या मुलांच्या हाताला ब्लेडसुद्धा मारलेलं आहे आणि आमचे मुलं गेटच्या बाहेर जातात तर बाहेर एक पिसाळ कुत्र्याचा प्रकार घडलेला होता, त्यांना कुत्रं बी चावलेलं आहे सर. हे यांचं म्हणजे ज्यावेळेस शिक्षक लोक असे बैठकी मारतात, शाळेला टोल पडतो, त्यावेळेस लेकरं पूर्ण गेटच्या बाहेर राहतात सर आमचे. हां, आणि ब्लेड मारायचा प्रकार असा झालेला आहे सर की लेकरांमध्ये खेळता खेळता हिच्यातच ब्लेड लागलेले आहे. पण कोणी म्हणतं बाबासाहेबाची शपथ मला मारू दे ब्लेड, शिवाजी महाराजाची शपथ मला ब्लेड मारू दे, हिच्यातच या खेळण्याच्या प्रकारात. पण सर आमचं एवढं म्हणणं आहे की शिक्षक लोक काय करतात सर मग हिच्यात?